हॅलो, नमस्कार. सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने pouch कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे हा कापड घेतलेला आहे. याची उंची आठ इंच आहे आणि रुंदी पाच इंच घेतलेली आहे. हे बघा, मी इथे दाखवते पाच इंच. तर याच मापाचे आपल्याला दोन कापड इथे लागणार आहेत आणि त्याला आतल्या साईडने लावण्यासाठी मी इथे फोम शीट आणि अस्तर घेतलेलं आहे. हे बघा, तर इथे फोम शीट आणि अस्तर हे आपल्या मेन फॅब्रिकपेक्षा थोडं जास्तच घेतलेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला इथे ठेवून दाखवते. हे बघा, फोम शीट आणि अस्तर हे आपल्या मेन फॅब्रिकपेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे. तर हे तीनही अशा प्रकारे एक एकावर एक ठेवून याला आपल्याला चारही साईडने शिलाई द्यायची आहे. हे बघा, मध्ये आपल्याला फोम शीट ठेवायची आहे, खालच्या साईडला अस्तर आणि वरच्या साईडला आपला मेन फॅब्रिक. मेन फॅब्रिक हा आपल्याला सरळ साईडनेच ठेवायचा आहे. आता मी इथे तुम्हाला याच्यावर शिलाई घेऊन दाखवते. हे बघा, अशा प्रकारे चारही बाजूने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. आता इथे मी चारही बाजूने शिवून घेतलं आहे. त्यानंतर हा जो एक्स्ट्रा शीट आणि कापड आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे मी इथे हा फोम शीट आणि एक्स्ट्राचा जो अस्तरचा कापड आहे तो कट करून घेतला आहे. आता इथे मी एक दीड इंचाची पट्टी घेतली आहे. याची आपल्याला वरच्या साईडला गोठ लावायची आहे. त्यासाठी उलट साईडने आधी ही पट्टी इथे शिवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे ठेवून ही पट्टी आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. आता ही पट्टी शिवून झाल्यानंतर आपल्याला सरळ साईडने ती फोल्ड करून त्याला असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यावर एक शिलाई द्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे शिवून घ्यायचं आहे.
आणि आता हा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो मी इथे कट करून घेतला आहे. तर अशा प्रकारे आपल्या याला गोट तयार झाली आहे. असेच मी pouchची दुसरी साईडसुद्धा तयार करून घेतली आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो तयार केलेला एक पार्ट आहे त्याचा सेंटरमधून फोल्ड करून सेंटरला एक निशाण करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे असं आपल्याला दोन्ही पार्टला करायचं आहे. आणि इथे मी आता वेलक्रो घेतला आहे. हा वेलक्रो आपल्याला बरोबर त्या निशाणवर अशा प्रकारे इथे ठेवून शिवून घ्यायचा आहे. बघा, मी इथे शिवून दाखवते. अशा प्रकारे व्यवस्थित सेंटरला ठेवून आपल्याला हा वेलक्रो तिथे शिवून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टला पण अटॅच करून घेतला आहे. आता इथे मी ही गोल्डन दोरी घेतली आहे आणि या दोरीच्या दोन्ही टोकांवर अशी एक गाठ पाडून घ्यायची आपल्याला. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे दोरीचे दोन्ही टोकं एका पार्टवर ठेवायचे आहे आणि त्यावर दुसरा पार्ट ठेवून हे बघा, अशी आतल्या साईडने आपल्याला ते दोरीची गाठ टाकायची आहे आणि बाहेरच्या साईडने ती दोरी आली पाहिजे. अशा प्रकारे ठेवून आपल्याला तिथे शिलाई द्यायची आहे. हे बघा, अशीच आता आपल्याला तीनही साईडला शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही पार्ट व्यवस्थित एकावर एक ठेवून आपल्याला इथे शिलाई द्यायची आहे. हे बघा, आता या साईडने सुद्धा आपल्याला ही गोल्डन दोरी आतल्या साईडने गाठ येईल अशा प्रकारे ठेवून शिलाई द्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे तिन्ही साईडनी शिलाई देऊन घेतलेली आहे. इथे मी यावर आणखी एक शिलाई दिलेली आहे. आता हा pouch आपल्याला सरळ साईडने पलटवून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित टोकं बाहेर काढायचे आपल्याला याचे. कैचीच्या साहाय्याने आपण हे टोकं व्यवस्थित बाहेर काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपला हा एकदम साधा आणि सोप्या पद्धतीने शिवून मोबाईलचा pouch तयार झाला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.